नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी DIPAK MALODE आणि स्वागत आहे आपलं Government Scheme या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या हिताचे सरकार काय असते, शेतकऱ्यांच्या काबाड कष्टाचे महत्त्व जाणणारे सरकार काय असते, हे तेलंगणा सरकारकडे बघून लक्षात येते. मित्रांनो, महाराष्ट्र सीमेच्या जवळ असलेले छोटंसं राज्य तेलंगणा आणि या तेलंगणा सरकारच्या निवडणुकीच्या अगोदर घोषणा केलेला एक निर्णय म्हणजे त्या राज्यातील जवळपास 47 लाख शेतकऱ्यांची 31,000 कोटी रुपयाची कर्जमाफीची घोषणा. मित्रांनो, तेलंगणा सरकारच्या माध्यमातून 13 डिसेंबर 2018 ते 9 डिसेंबर 2023 पर्यंत 2 लाख रुपयापर्यंत थकीत असलेले शेतकऱ्यांचे जे कर्ज आहे, अशा पीक कर्जाची कर्जमाफी जाहीर केलेल्या शेतकरी यांच्यासाठी राज्यातील जवळजवळ 47 लाख शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटी रुपयाची कर्जमाफी वितरित केली जाणार आहे. तसेच मित्रांनो, तेलंगणा सरकारच्या माध्यमातून शेतकरी यांच्यासाठी ऋतू भरोसा योजना देखील राबविल्या जात असते आणि या योजनेचा फायदा म्हणजे तेलंगणा राज्यातील जे काही शेतकरी आहे त्यांच्या थेट बँक खात्यामध्ये निविष्ठा अनुदान जमा केले जाते आणि हे निविष्ठा अनुदान आता जुलै 2024 पासून या शेतकऱ्यांना 15,000 रुपये प्रति शेतकरी याप्रमाणे मिळणार आहे. तेलंगणा सरकारच्या माध्यमातून हा अतिशय धाडसी निर्णय येथील शेतकरी मित्रांसाठी घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे, एक छोटंसं राज्य, महाराष्ट्रापेक्षा कमी उत्पन्न असलेलं, कमी लोकसंख्या असलेलं, महाराष्ट्रापेक्षा कमी क्षेत्रफळ असलेलं, तरी सुद्धा 47 लाख शेतकऱ्यांची 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी करण्याचा निर्णय या सरकारने घेतला. आणि ही वस्तुस्थिती डोळ्यासमोर असताना महाराष्ट्र राज्याकडे आपण जर बघितलं तर गेल्या 5 ते 6 वर्षामध्ये प्रत्येक वर्षी नैसर्गिक आपत्तीचे संकट, 2023 मध्ये पडलेला गंभीर दुष्काळ व राज्य शासनाच्या उपाययोजना बघितल्या तर शेतकऱ्यांना कुठेच दिलासा मिळत नाही. मित्रांनो, आपण बघितलं असेल 2015 ते 2017 या वर्षात करण्यात आलेली जी काही कर्जमाफी होती आणि या कर्जमाफीसाठी राज्यातील जवळपास 6 ते 7 लाख शेतकरी फक्त कर्जमाफीची घोषणा ऐकत होते. या शेतकऱ्यांना न्याय कधी मिळणार आणि आता नवीन शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेले यांना तरी तेलंगणा शासनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार न्याय देईल का हे देखील पाहणे महत्त्वाचे आहे. महाराष्ट्र राज्यातील लाखो शेतकऱ्यांचे येणाऱ्या पावसाळी अधिवेशनाकडे लक्ष लागलेले असून शेजारच्या तेलंगणा राज्य सरकारप्रमाणे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना निर्विष्ट अनुदान किंवा कर्जमाफीचा महत्त्वपूर्ण निर्णय त्यांच्यासाठी घेतला जाईल का याकडे राज्यातील लाखो शेतकऱ्यांचे लक्ष वेधलेले आहे. शेतकरी मित्रांनो, तेलंगणा सरकारप्रमाणे आपल्या राज्यातील म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी निविष्ट अनुदान असेल किंवा कर्जमाफी संदर्भात निर्णय असेल हा घेण्यात येतो का किंवा घेण्यात येईल का हे देखील पाहणं या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, नेहमीच सरकारच्या उपाययोजना व शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असलेले माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो.
त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.